छत्रपती संभाजीनगर येथील Waluj M I D C police ठाण्याच्या हद्दीतील घाणेगाव रोडवर असलेल्या समर्थ मोबाईल शॉपीमध्ये मध्यरात्री चोरीची घटना घडली आहे. दोन अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे शटर उचकटून गल्ल्यात ठेवलेली तब्बल वीस हजार रुपयांची रोकड चोरून नेली. मिळालेल्या माहितीनुसार दिवाळीच्या साफसफाईनंतर दुकानमालक रात्री साडेतीनच्या सुमारास घरी पोहोचले होते. मात्र केवळ दहा मिनिटांतच त्यांना फोनवरून कळवण्यात आले की त्यांच्या दुकानाचे शटर अज्ञात व्यक्तींनी तोडले आहे. सध्या Waluj M I D C police ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून पोलिसांनी CCTV footage च्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू केला आहे.